कालच महाराष्ट्र राज्याचं औद्योगिक धोरण हे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे आणि उद्योगमंत्री सुभाषजी देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली इंडस्ट्रीज डिपार्टमेंटनी हे नवीन औद्योगिक धोरण बनवलेलं आहे. हे पुढच्या पाच वर्षासाठी याचा कालावधी राहणार आहे. या धोरणाची वैशिष्ट्य म्हणजे M S M E sector जे आहेत, छोट्या छोट्या इंडस्ट्रीज जे आहेत, यांच्यामध्ये असणारं जे एम्प्लॉयमेंटचं पोटेन्शियल आहे ते बघून शासनाने असा निर्णय घेतलेला आहे या उद्योग धोरणामध्ये की एम एस एम ई ज्यांचे फिक्स कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आपण दहा कोटी मानून त्याच्यावर फिस्कल इन्सेंटिव्ज आम्ही देत होतो, ती मर्यादा आता पन्नास कोटीपर्यंत करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के ग्रॉस एस जी एस टीवर आम्ही फिस्कल इन्सेंटिव्ज देणार आहोत. याआधी हे इन्सेंटिव्ह जे आहेत शासनातर्फे नेट बेसिसवर देण्यात येत होते, त्यामुळे छोट्या उद्योजकांना तेवढा फायदा त्याचा मिळत नव्हता. पण आपण हे ग्रॉस एस जी एस टीवर आणलेलं आहे, शंभर टक्के एस जी एस टीवर आपण त्यांना परतावा देणार आहोत. परत दहा कोटीची मर्यादा जी आहे एम एस एम ईची ती ह्या धोरणासाठी आपण वाढवून पन्नास कोटी केलेली आहे. मला वाटतं की हे फार मोठं उपलब्धी जी आहे ती छोट्या युनिट्सना यामुळे झालेली आहे. हे करीत असताना आपण आणखी एक महत्त्वाचं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हे राबवण्याचं ठरवलेलं आहे. यामधून पन्नास लाखापर्यंतचे छोटे छोटे युनिट्स जे आहेत हे बेरोजगार तरुण तरुणींना स्वतःचा उद्योग उभारण्याकरिता शासन यामध्ये मदत करणार आहे. पंधरा ते पस्तीस टक्क्यापर्यंतची सबसिडी हे शासन यामध्ये देण्या देणार आहे. ही एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना राज्य शासनाने या उद्योग धोरणामध्ये जाहीर केलेली आहे. यामधून पुढच्या पाच वर्षामध्ये जवळपास दहा लाख रोजगार निर्मिती होणार आहे आणि एक लाख छोटे छोटे युनिट्स जे आहेत ते यामधून निर्माण होणार आहेत. मला वाटतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अशी योजना राबवणारं हे महाराष्ट्र एक मोठं असं धोरण घेणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य असेल. ह्या व्यतिरिक्त आपण ह्या धोरणामध्ये जे नवीन थ्रस्ट सेक्टर्स जे आहेत ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, ज्यामध्ये इंडस्ट्री फोर ओ टेक्नॉलॉजी जे आहेत ही टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असणारे जे युनिट्स आहेत ते मोठे मोठे युनिट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये यावं याकरिता म्हणून असे टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असणाऱ्या युनिट्सना आपण विशेष प्रोत्साहन जे बाकीच्यांना मिळतं त्याच्यापेक्षा वीस टक्के जास्तीचे प्रोत्साहन आपण त्यांना देणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त नुसता टेक्नॉलॉजीचाच नाही तर रुरल भाग महाराष्ट्रामधला ॲग्रिकल्चर भाग जो आहे हा सुद्धा लक्षात घेऊन ॲग्रो प्रोसेसिंग युनिट्स जे आहेत सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरमधले त्यांनासुद्धा वीस टक्के जास्तीचं वाढीव अनुदान द्यायचा निर्णय या उद्योग धोरणामध्ये घेतला गेलेला आहे. जे मोठे युनिट्स आहेत, मेगा युनिट्स आहेत, अल्ट्रा मेगा युनिट्स आहेत त्यांनासुद्धा सगळ्यांना आता gross S G S T based आपण परतावा जो आहे तो मंजूर करणार आहोत. कुठल्याही राज्याने अजून अशा प्रकारचा निर्णय घेतला नाही, परंतु महाराष्ट्र राज्य अशा प्रकारे इंडस्ट्रीजना धोरणात्मक निर्णय म्हणून इन्सेंटिव्ह जे आहेत ते gross S G S T based देण्याचं ठरवणारं पहिलंच राज्य आहे. यामुळे फार मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आपल्याकडे येतीलच असा आम्हाला विश्वास आहे. आणि हे सगळं आपण करतोय ते एक मिशन आपण जे ठरवलेलं आहे की या औद्योगिक धोरणातून महाराष्ट्र राज्य हे देशभरामध्ये पहिलं वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी असणारं राज्य व्हायला पाहिजे, ही जे मुख्यमंत्र्याची जे त्यांनी सांगितलेलं धोरण आहे त्याचाच एक भाग म्हणून बऱ्याचशा गोष्टी या नवीन औद्योगिक धोरणामध्ये आपण घेतलेल्या आहेत. आणि हे वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत पोचायचं असेल तर त्यामध्येही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा फार चांगला वाटा असायला पाहिजे. म्हणून या नवीन औद्योगिक धोरणामध्ये आम्ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवर विशेष भर देऊन त्यांना हे जास्तीचे इन्सेंटिव्ज आपण देत आहोत. त्याचसोबत एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी सुद्धा आपण विशेष प्रयत्न केलेले आहेत. वेगवेगळे क्लासिफिकेशन आपण जे औद्योगिक विभागाचे करतो, ए बी सी डी प्रमाणे आपण करत असतो. विदर्भ मराठवाडा हा वेगळा क्षेत्र आहे. त्याचसोबत त्यांना मागासलेल्या भागांना जास्तीचे इन्सेंटिव्ज आपण देत आहोत आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धुळे या जिल्ह्यांनासुद्धा यामध्ये आता अंतर्भूत आपण केलेलं आहे. छोटे छोटे उद्योग जसं मी म्हटलं तर त्यांच्याकरिता आपण क्लस्टर स्कीम जी आहे ज्यामध्ये कॉमन फॅसिलिटी सेंटरसाठी आपण जवळपास ऐंशी टक्के ग्रांट देतो, ही पाच कोटीची स्कीम होती, ती वाढवून आपण आता दहा कोटी केलेली आहे. महिलांसाठी आपण प्राधान्याने एम I D सीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करून देणार आहोत. मुख्यमंत्री रोजगार योजनेमध्ये महिलांसाठी आपण तीस टक्के रिझर्वेशन ठेवलेलं आहे आणि एस सी एस टींनासुद्धा प्राधान्याने एम I D सीमध्ये प्लॉट देण्याची व्यवस्था या धोरणामुळे आता झालेली आहे. हे करीत असताना मोठ्या मोठे उद्योग जे आपल्याकडे येतात, नवीन टेक्नॉलॉजीबद्दल आपण बोलत असतो, तर त्या संदर्भात रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा फार सुधारणा करण्याचं गरजे गरजेचं होतं. त्यामुळे ज्या मोठ्या युनिट्सचं R and D unit separate आहेत ते सुद्धा एकत्रित क्लब करून त्यांना इन्सेंटिव्हसाठी पकडण्याचं धोरण जे आहे हे याच्यामध्ये आपण जाहीर केलेलं आहे. मुंबई हे एक चांगलं डेटा सेंटर हब होऊ शकतं एशियाचं, हे लक्षात घेऊन टायर फोर डेटा सेंटर्स जे आहेत त्यांच्याकरिता पहिल्या पाचकरिता विशेष अनुदान आम्ही या धोरणामध्ये जाहीर केलेलं आहे. आणि हे करीत असताना जसं मी म्हटलं की सन्माननीय मुख्यमंत्री यांचं धोरण आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला महाराष्ट्र हे वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायचं आहे. त्यामुळे जे आधी इन्व्हेस्ट करतील, पहिल्या वर्षामध्ये जे इन्व्हेस्ट करतील त्यांना हे सर्व इन्सेंटिव्ह जे आहे ते मिळणार आहेत.
परंतु दुसऱ्या वर्षात केलं तर त्यांचे पाच टक्के आम्ही कमी करणार, तिसऱ्या वर्षात केलं तर आणखी पाच टक्के ह्या इन्सेंटिव्हमधून कमी होतील. त्यामुळे जे सुरुवातीला आलेत तर त्यांना मात्र ह्या सर्व लाभ जो आहे तो सर्वात आधी मिळणार आहे. अशा प्रकारचं incentive as well as disincentive, कारण लवकरात लवकर आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे मिशन आहे ते आम्हाला अचीव करायचं आहे. हे करीत असताना लँड बँक आणि इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचा मॅन्डेट आम्ही एम I D सीला जो आहे तो दिलेला आहे. आणि तसंही आपली एम I D C चं काम हे देशामध्ये वाखाणण्याजोगं आहे, ते आणखी त्याच्यामध्ये भरीव कामगिरी करतील असं आम्हाला वाटतं. आणि आणखी आम्ही एक ॲपेक्स इन्स्टिट्यूट जे इंडस्ट्रीज अँड अँट्रप्रिनरशिपला चालना देणारं असेल ते सुद्धा नव्याने तयार करणार आहोत. एक महाराष्ट्राचं महाराष्ट्रामध्ये होत असणारी इन्व्हेस्टमेंट ही चांगली आणखी जोरात चालू असायला पाहिजे, ह्याकरिता एक ग्लोबल इन्व्हेस्टमेंट फोरम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण आपण करणार आहोत. तसंच एक्सपोर्टमध्ये सुद्धा महाराष्ट्र नंबर वन आहे, तो तसाच टिकून राहावा त्याकरिता आपण एक एक्सपोर्ट कौन्सिलची जी आहे स्थापना उद्योगमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आपण ती करीत आहोत. आणि हे करीत असताना आपल्याकडे येणारे जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्याकरिता सिंगल विंडो आपल्याकडे मैत्री आहेच, त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेसचे इनिशिएटिव्ज आपण जे घेत आहोत आणि हे सगळे लायसन्सेस जे आहेत हे मैत्रीमार्फत मिळावेत याकरिता आपलं धोरण आहे. ही मैत्रीची जी सिस्टीम आहे, सिंगल विंडो सिस्टीम, ही आता रिजनल लेवलला सुद्धा आपण घेऊन जाणार आहोत. त्यामुळे सुलभीकरण ज्याला व्यवसायाचं म्हणता येईल ते आपण याच्यामधून राबवायचा प्रयत्न करतोय. दहा एकरच्या वरचं औद्योगिक पार्क जर असेल तर त्याचं प्लॅनिंग अथॉरिटी आता आपण एम I D सीला करतोय, जेणेकरून हा याचाच एक ईज ऑफ डुईंग बिझनेसचाच एक भाग म्हणून असे बरेचसे प्रयोग जे आहेत ते आपण ह्यामार्फत या इंडस्ट्रीजच्या धोरणामध्ये आपण त्याला मजबूती दिलेली आहे. वॉक टू वर्कसुद्धा एक चांगला कॉन्सेप्ट याच्यामधून आपण आणणार आहोत. सिक युनिटसाठी सुद्धा आपण त्यामधून एक्झिट प्लॅन जो आहे तो याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने दिला आहे. ज्या कंपनीज इन्सेंटिव्ज घेतील आहे राज्य सरकारकडून त्यांच्या सी एस आर फंड जो आहे हा कमीत कमी पन्नास टक्के सी एस आर फंड महाराष्ट्रामध्येच त्यांना खर्च करावा लागणार आहे. आणि जे असे युनिट्स आहेत ज्यांना इन्सेंटिव्हचा फायदा होतो त्यांना आम्ही हे बंधनकारक करीत आहोत की जास्तीत जास्त रोजगार जो आहे तो स्थानिकांनाच देण्यात यावं, हे सुद्धा बंधन आम्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक चांगल्या प्रकारची पॉलिसी जी ॲग्री सेक्टर, रुरल सेक्टरपासून इंडस्ट्री फोर ओ टेक्नॉलॉजीपर्यंत घेऊन जाणारी असं आपण याच्या ह्या औद्योगिक धोरणामध्ये आलेलं आहे. आणि हे अँट्रप्रिनर्स जे आहेत यांच्याकरिता सेपरेट इन्क्युबेटर सेंटरसुद्धा आपण इंटरनॅशनल टायअप्स करून महाराष्ट्रामध्ये उभारण्याचं काम जे आहे ते ऑलरेडी सुरू केलेलं आहे. या सगळ्यांचा इम्पॅक्ट खूप चांगला होईल असं मला वाटतं. आणि जे आमचं मेन उद्दिष्ट आहे की ह्या पॉलिसी पिरियडमध्ये पाच वर्षामध्ये दहा लाखाची गुंतवणूक ती यावी, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये यावी, सर्व्हिस सेक्टरमध्ये यावी आणि ह्यामधून जवळपास चाळीस लाख रोजगार निर्मिती व्हावी, हे आमचं अंतिम ध्येय जे आहे. आणि हे सगळं ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे याचा ओघ राहील, हे अंतिम ध्येय आमचं नक्कीच साध्य होईल असा मला विश्वास वाटतो.